शरद पवारांनी तिसऱ्या आघाडीची खिल्ली उडवली तर महाराष्ट्राचा सातबारा तुमच्या नावावर केलेला नाही, राजू शेट्टींचा शरद पवारांना पलटवार. राज्यातल्या तिसऱ्या आघाडीवरून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांनी उडवलेल्या खिल्लीचे स्वाभिमानीचे माजी खासदार राजू शेट्टी यांनी प्रत्युत्तर दिले आहे. तिसऱ्या आघाडीमध्ये आपल्याला झोप लागत नाही, आपण प्रचंड अस्वस्थ झालेलो आहोत आणि संभाजीराजे महान घराण्यातले आहेत अशी टीका केली होती. शरद पवारांनी अशी खिल्ली उडवली होती. यावर राजू शेट्टी यांनी जोरदार पलटवार केला आहे. तुम्ही 2009मध्ये कोल्हापूरमध्ये पाहिलं आहे आणि महाराष्ट्राच्या सातबारा तुमच्या नावावर केलेला नाही. तुमच्या बगलबच्चांनी शेतकऱ्यांचे महाराष्ट्रातील साखर कारखाने लुटले म्हणून काय झाले? महाराष्ट्राचा सातबारा तुम्हाला आंदण म्हणून दिलेला नाही हे लक्षात ठेवावं असं सुनावत तुम्ही कसले धर्मनिरपेक्ष? 2014मध्ये भाजपला तुम्हीच पहिल्यांदा पाठिंबा दिला आणि आगामी विधानसभा निवडणुकीनंतर तुम्ही आणि उद्धव ठाकरे भाजपला पाठिंबा देणार हे सांगण्याचं धाडस करावं असं आवाहन करत अनेक राज्यात तुम्ही कशासाठी निवडणूक लढवली होती हे सगळ्यांना माहीत आहे असा टोला देखील राजू शेट्टी यांनी लगावला आहे. ते SANGLI त बोलत होते.
नाही, तेव्हाही हे लोक एकत्र येतात म्हणजे त्यांचा परिणाम होणारच. आणि परत संभाजीराजे वगैरे हे सगळे महान घराण्याचे लोक आहेत, त्यामुळे नक्कीच होणार. त्यामुळे आमची झोप गेलेली, आम्ही सगळे भयंकर अस्वस्थ. आता काय असं होणार?
पवारसाहेब, टिंगल केल्याचा परिणाम काय होतो हे 2009 साली तुम्हाला माहिती आहे. तुम्ही स्वर्गीय मंडलिक साहेबांना म्हातारा बैल म्हटला आणि मग मतदारांनी काय इतिहास घडवला हेही तुम्हाला माहिती आहे. टिंगल कुणाची करताय? आम्ही स्वाभिमानी आहोत आणि महाराष्ट्राचा सातबारा काय तुमच्या नावानं करून दिलेला नाही आहे. तुमच्या बगलबच्चांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे कारखाने हाणले हा भाग वेगळा, परंतु सातबारा अजूनही महाराष्ट्राच्या जनतेचा आहे, तो काय तुम्हाला आंदण दिलेला नाही आहे. त्यामुळं लोकशाहीनं प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक छोट्या मोठ्या पक्षांना निवडणुका लढवायचा अधिकार दिलेला आहे. आणि तुम्ही कसले हो धर्मनिरपेक्ष? 2014 साली सगळ्यात आधी भाजपला तुम्हीच पाठिंबा दिलेला होता आणि आत्तासुद्धा तुम्ही अथवा उद्धव ठाकरे भारतीय जनता पक्षाला निवडणुकीनंतर पाठिंबा देणार नाही किंवा युती करणार नाही हे एकदा जाहीरपणानं सांगण्याचं धाडस करा. तुम्ही कर्नाटकची निवडणूक कशासाठी लढवली हे काय माहीत नाही काय? गुजरातमध्ये तुम्ही का उमेदवार उभा केला आम्हाला काय माहीत नाही का? देशाच्या अन्य राज्यामध्ये तुम्ही उमेदवार का उभा करता? उत्तर प्रदेशमध्ये उमेदवार का उभा करता आम्हाला काय माहिती नाही का? सगळंच पवारसाहेब काढायला लावू नका.
Bureau report, SBN Marathi, Sangli.